संत महंतांचा जिल्हा, प्रगत शेतकऱ्यांचा जिल्हा आणि शांततेत विकास करणारा जिल्हा म्हणून अहिल्यानगर जिल्ह्याची ओळख आहे. या जिल्ह्याला जसा विनादरवाज्याच्या शनी महाराजांचा इतिहास आहे, तसाच श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या साईबाबांचाही इतिहास आहे. गांधीवादी आंदोलन करणाऱ्या पद्मविभूषण अण्णा हजारे, आदर्श गावचे सरपंच पद्मश्री पोपटराव पवार व शेतीला पारंपरिकतेची जोड देणाऱ्या पद्मश्री राहीबाई पोपेरे या याच जिल्ह्याच्या. मात्र गेल्या 8 दिवसांपासून या जिल्ह्यात एक वेगळीच घटना समोर आली आहे. घटना आहे बेलापूर खुर्दची. येथील एका कुटुंबाच्या घरावर रात्री अचानक दगडांचा मारा होत होता. घरातील गृहोपयोगी वस्तू अचानक पेटत आहेत. अंधश्रद्धा निर्मूलन समिती व पोलीस या सगळ्या प्रकरणाचा शोध घेत आहेत, पण अद्याप काहीच हाती लागले नाही. हे प्रकरण नेमकं काय आहे, पीडित कुटुंबाचं म्हणणं काय आहे, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. बेलापूर खुर्द येथील मोहन केशव पुजारी यांच्या घरी हा प्रकार घडतोय. गेल्या शुक्रवारपासून त्यांच्या घरातील वस्तू अचानक पेट घेत आहेत. या प्रकारामुळे अख्खं कुटुंब धास्तावलंय. ही एक धक्कादायक आणि आश्चर्यकारक बातमी शुक्रवारी समोर आली आहे. परंतु हा प्रकार काही शुक्रवारीच घडलाय असं नाही, तर यापूर्वीही त्यांच्या घराच्या पत्र्यावर रात्री अचानक दगड यायचे. कधी ते दिवसा ढवळ्याही यायचे. मोठमोठे दगड यायला लागल्यावर आसपासच्या घरांना हा प्रकार माहीत झाला. विशेष म्हणजे पुजारी यांच्या घराच्या आसपास इतरही अनेक घरे आहेत, मात्र फक्त पुजारी यांच्या घराबाबतच हा प्रकार होत होता. कुणीतरी खोड्या काढत असेल किंवा मुद्दामून दहशतीसाठी हा प्रकार करत असेल असे सुरुवातीला या कुटुंबाला वाटले. त्यांनी आसपास चौकशी केली, मात्र ना त्यांचा कोणी दुश्मन ना कुणाशी भांडण तंटा. मग घरावर दगड येण्याचा हा प्रकार नेमका काय हे पुजारी कुटुंबाला समजेना. मग कुणीतरी CCTV कॅमेरे लावण्याचा सल्ला दिला. मोहन केशव पुजारी यांनी त्यानंतर त्यांच्या घरावर CCTV कॅमेरे बसवले. त्यानंतर दगड येण्याचा प्रकार थांबला. कुणीतरी खोडसाळपणा करत होतं असं समजून पुजारी कुटुंब त्यानंतर निर्धास्त झालं. या कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास सोडला. पण हा प्रकार बंद होत नाही तेच अचानक घरात अग्नितांडव सुरू झालं. कधी कपडे पेटले, कधी अंगावर घेण्याच्या गोधड्या पेटल्या, कधी अचानक साड्यांनी पेट घेतला तर कधी थेट प्लास्टिकच्या पिशव्यांनी पेट घेतला. घरातील साहित्यांना अचानक आग लागत असल्याने हे कुटुंब पुन्हा दहशतीखाली आलं. महिला लेकरांचे कपाटातले वाळू घातलेले किंवा घरात ठेवलेले कपडे आपोआप पेट घेऊ लागले. धक्कादायक म्हणजे काही दिवसांपूर्वी या पुजाऱ्याच्या घरावर आधी दगड पडत होते, आता अचानक आगीच्या घटनेमुळे पुजारी कुटुंबाचं काय पण अख्ख्या गावात खळबळ उडाली. बातमी संपूर्ण तालुक्यात व त्यानंतर जिल्ह्यात पसरली. या प्रकारानंतर मात्र पुजारी कुटुंबीय प्रचंड दहशतीखाली आलं. श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर खुर्द येथील मोहन केशव पुजारी यांच्या घरी घडत असलेला हा प्रकार आता महाराष्ट्रभर पसरला आहे. पुजारी कुटुंबियांच्या घरातील वस्तू आपोआप पेट घेत असून या घटनेमुळे कुटुंबीय धास्तावलं आहे. घरात कुठेही ज्वलनशील पदार्थ नाही, कुठे कापूर टाकलेला नाही, तरीही अचानक घरातील साहित्यांना आग लागायला लागली आहे.
आता घरातील कपडे आणि प्लास्टिकच्या वस्तू आपोआप पेट घेत असल्याचं या कुटुंबाचं म्हणणं आहे. या घटनेमुळे केशव कुटुंबियांनी घरातील सगळे साहित्य बाहेर रस्त्यावर टाकले आहे. तिथेच हे कुटुंब राहत आहे, पण घरात कुणीही जात नाही. साड्या, गोधड्या, पोरांचे कपडे, प्लास्टिकच्या वस्तू, फर्निचर, स्वयंपाकघरातील वस्तू सगळ्या आता रस्त्यावर आल्यात. शुक्रवारी 3:30 वाजता हा प्रकार पहिल्यांदा घडला. त्यानंतर दिवसभर हा प्रकार सुरूच होता. त्यानंतर रात्रभर हा प्रकार आणखी वाढला. शुक्रवारपासून आधी आमच्या घरात आग लागल्याचा प्रकार घडला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमच्या चुलत्यांच्या घरी सुद्धा आग लागल्याचा प्रकार सुरू झाला. त्यानंतर घरापासून दूर अंतरावर असलेल्या घरांमध्ये हा प्रकार घडायला लागला. अशा 3 घरांमध्ये आग लागल्याचा प्रकार घडला आहे. ही आग कशामुळे लागली, कुणी लावली काहीच कळेना. आमचं मात्र प्रचंड नुकसान झालं आहे, असं पुजारी कुटुंबाने विविध वृत्तवाहिन्यांना सांगितलंय. मोहन केशव पुजारी इथं यांच्या घरामध्ये कपडे आपोआप आग लागायला लागली. आधी घरावर दगड येत होते, पण हा प्रकार थांबला. त्यानंतर आता घरात आग लागण्याचा प्रकार घडतोय. हे पुजारी कुटुंबीय दहशतीखाली आहे. त्यांनी सगळं साहित्य बाहेर काढलं आहे. आधी आम्हालाही विश्वास बसला नाही, पण आम्ही इथं पाहण्यासाठी आलो तेव्हा आमच्या डोळ्या देखत कपड्यांना आग लागली. हा अंधश्रद्धेचा प्रकार आहे की दुसरं काही याचा शोध लागला पाहिजे, अशी मागणी स्थानिक रहिवाशांनी केली आहे. शुक्रवारी सुरू असलेला प्रकार गेल्या शनिवारी काहीसा मंदावला. मात्र रविवारी त्याच घरात अंघोळीसाठी गेलेल्या प्रथमेश हिंगणे या मुलाचा टॉवेल पुन्हा पेटला. अंघोळ केल्यानंतर प्रथमेशने शर्ट घातला, मात्र तो शर्टही अचानक पेटला. अंगातच शर्ट पेटल्याने प्रथमेशला किरकोळ भाजले. त्यामुळे 2 दिवसापूर्वी घडलेल्या घटनेतून सावरत नाही तोच पुन्हा रविवारी आग लागण्याचा प्रकार घडल्यामुळे पुजारी कुटुंब पूर्णतः हवालदिल झाले आहे. ही माहिती समजताच बेलापूर पोलीस सहपोलीस निरीक्षक सुधीर हापसे, हवालदार बाळासाहेब कोळपे, अंतीस कार्यकर्ते देवदास देसाई यांनी तातडीने या ठिकाणी भेट दिली. पुजारी कुटुंबियांच्या मतानुसार घरात एकदा कपडा टाकला तो आपोआप पेटतो, परंतु पोलिसांनी घरात कपडे ठेवून 1 तास वाट पाहिली, परंतु कुठलीही आग लागल्याचा प्रकार घडला नाही. त्यामुळे घरात कुणी नसताना हा प्रकार घडत आहे. यामागे नेमकं कोणाचा हात आहे याचा शोध आता पोलीस घेणार आहेत. कारण काही असो, परंतु बेलापूर खुर्द येथील पुजारी कुटुंब मात्र पूर्णतः दहशतीखाली वावरत आहे. त्यांचे सामान गेल्या 3 दिवसांपासून घरासमोरच टाकलेले आहे. त्यांना घरात देखील जाता येत नाही. घरात गेले की एखादी वस्तू पेटते काय अशी भीती त्यांच्या मनात निर्माण झाली आहे. दिवस रात्र हे कुटुंबीय या भानामती सदृश भीतीखाली जगत आहे. हा प्रकार नेमका काय आहे त्याचा शोध लावण्याची गरज आहे. या घरातील सर्व सामान बाहेर काढल्यानंतर बेलापूर खुर्द ग्रामपंचायतीने संपूर्ण घर धुवून काढले होते. त्यानंतर 2 दिवस कुठलाही प्रकार घडला नाही, परंतु रविवारी पुन्हा आग लागल्याची घटना घडल्याने पुजारी कुटुंबीय घाबरून गेले आहे. त्यांना मानसिक आधाराची गरज आहे. या प्रकरणाचा उलगडा केव्हा होतो या प्रतीक्षेत पुजारी कुटुंबीय त्याचबरोबर बेलापूर खुर्द ग्रामस्थ आहेत. आता हा सर्व प्रकार नेमका काय आहे? दहशत निर्माण करण्यासाठी कुणी करत आहे का की इतर काही प्रकार आहे? या विचाराने कुटुंबीय धास्तावले आहे.
पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करत काही नमुने तपासणीसाठी पाठवले असून लवकरच याचा छडा लावावा अशी मागणी होत आहे. मित्रांनो, हा प्रकार कशामुळे घडत असावा असे तुम्हाला वाटते? काही जादूटोणा, करणी, भानामती किंवा असाच काहीसा प्रकार असू शकतो का? अंधश्रद्धा निर्मूलन समितीला यात काही मिळेल का, की काही वैज्ञानिक कारण यामागे असेल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.